Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याच्या चकल्या आप्पे पात्रामध्ये ठेवून मार्केटमधला अगदी महागडा पदार्थ करणार आहोत. अगदी एकही थेंब तेल न वापरता हा पदार्थ आपण बनवणार आहोत. खूप जास्त सोपा आहे, कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा हा पदार्थ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, आता इथे मी एकच मोठा बटाटा वापरणार आहे. तुम्ही ही रेसिपी जास्त लोकांसाठी करत असाल ना तर त्यानुसार तुम्ही बटाट्याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो बटाट्याच्या चकल्या करणार आहोत आपण, त्यासाठी बटाटा थोडासा मोठ्या साईजचा घ्या. तर बघा, एकच इथे मोठा बटाटा पुरेसा आहे. आता या बटाट्याचे पूर्ण साल मी काढून घेते. तर इथे पाहू शकता बटाट्याच्या पूर्ण साल आपण काढून घेतलेली आहे. तुम्ही साल ठेवूनसुद्धा ही रेसिपी करू शकता. जर तुम्हाला साल ठेवायची असेल तर तुम्ही स्वच्छ वर्ण बटाटा धुवून घ्या आणि मग ते सालीसकट कट केला तरी चालेल. आता याच्या छान अशा पातळ पातळ काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी आपण बटाट्याच्या भाजीला करतो ना त्याच पद्धतीने करायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे किसनी वगैरे असेल त्यानेसुद्धा तुम्ही हे करू शकता, पण इथे मी सुरीनेसुद्धा करून दाखवते. बघा, खूप जास्त पातळसुद्धा करायच्या नाही आहेत. व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने छान अशा काचऱ्या करून घ्या. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, युनिक आहे. यापूर्वी तुम्ही ही बटाट्याची रेसिपी कधीच केली नसणार, पण जर एकदा केली ना तर मुलेच काय मोठेसुद्धा हट्टाने मागून ही रेसिपी सारखी करायला सांगतील, कारण की खूप जास्त अप्रतिम लागते. तर इथे बघा, सगळ्या बटाट्याच्या काचऱ्या मी करून घेतलेल्या आहेत, अगदी एकसारख्या अशा केलेल्या आहेत. जर तुम्हाला एकसारख्या करायला जमत नसतील तर तुम्ही जी आपली किसनी असते ना त्यांनी किसलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही, अगदी याच पद्धतीने मीडियम अशा आपल्याला या ठेवायच्या आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेतल्यावर ह्या काचऱ्या ज्या आहेत ना त्या दोन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या, कारण की शक्यतो बटाट्यामध्ये खूप जास्त स्टार्च वगैरे असतो. जर दोन ते तीन पाण्याने तुम्ही बटाटा धुवून घेतला ना तर तो अगदी चकचकीत असा निघला जातो. बघा, यानंतर बटाट्याच्या ज्या काचऱ्या आहेत ना त्या मी स्वच्छ अशा टिश्यू पेपरनी पुसून घेतल्या आहेत. तुम्ही कॉटनच्या फडक्याने पुसल्या तरीसुद्धा चालतील. आता एका प्लेटमध्ये काढून घेतल्यावरती त्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आणि अगदी अर्धा चमचा इतपत मी तूप घातलेलं आहे. तूप इथे मी गरम करून घातलेलं आहे. हे तूप घालणं अगदी महत्त्वाचं आहे, तुम्हाला पुढे कळेलच आपण तूप का घातलेलं आहे. व्हिडिओ कुठेच स्किप करू नका, कारण की खूप जास्त महत्त्वाच्या टिप्स या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दिलेल्या आहेत. जर थोडा जरी व्हिडिओ स्किप केला ना तुम्ही तर तुम्हाला रेसिपी पूर्ण नीट काय आहे हे कळणार नाही. तर बघा, सगळ्या बटाट्याला आता मी तूप आणि मीठ लावून घेतलेलं आहे छान असं.
जर तुम्हाला तूप वापरायचंच नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी तेल वापरलं तरी चालेल. आता इथे बघा काही भाज्या घेतलेल्या आहेत. आता यापैकी एखादी भाजी तुम्हाला आवडत नसेल ती तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा मग दुसरी कोणती भाजी तुम्हाला यामध्ये ॲड करायची असेल ना तीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता एका बटाट्यासाठी मला इथे अर्धा कांदा पुरेसा आहे आणि अर्धा टोमॅटोसुद्धा पुरेसा आहे. जर तुमचा कांदा लहान असेल तर तुम्ही एक अख्खा घेतला तरी चालेल. आता कांदा आपल्याला छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. मोठ्या मोठ्या पीसमध्ये न ठेवता कांदा छान असा बारीक कट करून घ्या आणि टोमॅटोसुद्धा त्याच पद्धतीने बारीक असा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा टोमॅटोसुद्धा छान असं चिरून झालेला आहे आणि इथे आपण अर्धी ढोबळी घेऊया चिरून. शक्यतो लहान मुलं असतात ना ती ढोबळी वगैरे किंवा मग इतर भाज्या खायला खूप जास्त नखरे करतात, खात नाही, तर त्यांना अशा पद्धतीने तुम्ही भाज्या नक्कीच खा खाऊ घालू शकतात. हा पदार्थ त्यांच्या खूप जास्त आवडीचा असणार आहे आणि नक्कीच ते आवडीने हा पदार्थ खाणार आहेत. त्यामुळे यामध्ये तुम्हाला जितक्या भाज्या ॲड करता येईल ना तितक्या तुम्ही यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर इथे पाहू शकता शिमला मिरची जी आहे ना तीसुद्धा अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि शिमला मिरचीचा वापरसुद्धा इथे मी अर्धाच केलेला आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा इथे मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातली तरी चालेल. आता ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या एका बाउलमध्ये काढून घेऊया बघा. आता यामध्ये आपल्याला बाकीचे इतर जिन्नस आहेत ना ते ॲड करून घ्यायचे आहे. खूप जास्त सोप्यात सोपी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे, थोडीशी काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. जर लहान मुलांसाठी करत असाल, त्यांना जर तिखट वगैरे आवडत नसेल तर तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे नाही ॲड केलं तरी चालेल, पण जर मोठ्यांसाठी करत असाल ना तर आवर्जून चिली फ्लेक्स, हिरवी मिरचीचे तुकडे वगैरे यामध्ये घाला. आता यामध्ये मी एक जी चीजची ट्यूब असते ना ती घातलेली आहे बघा. अगदी आपल्याला छान अशी किसून घालायची आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं चीज नसेल तर तुम्ही मॉन्जरेला चीज वापरलं किंवा मग जे स्लाईसचं चीज असतं ना ते सुद्धा वापरू शकता. त्याचे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे बघा एक अख्खी ट्यूब मी इथे किसून घेतलेली आहे. शक्यतो लहान मुलांना चीज वगैरे तर खूपच जास्त आवडतं आणि अशा पदार्थांमध्ये चीज जर घालून त्यांना दिलं ना तर अगदी आवडीने तो पदार्थ ते खातील आणि अजिबातच ताटामध्ये शिल्लक ठेवणार नाही.
तर इथे बघा, चीज घालून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा इतपत टोमॅटो केचप घालणार आहे. टोमॅटो केचप घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग तुम्ही स्किप केलं तरी चालेल. त्याच्याऐवजी थोडंफार मेयोनीज वगैरे घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आता केचप घातल्यानंतर बघा पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता जो मसाला आहे ना तो आपला तयार झालेला आहे. अगदी कलरफुल असा मसाला आपला तयार झालेला आहे बघा. आता एका साईडला गॅसवरती आप्पेपात्र ठेवलेलं आहे. आप्पेपात्र छान असं तापलं की यामध्ये आपण थोडं थोडं बटर घालून घेऊया बघा. तुम्ही बटरच्या ऐवजी तेलाचासुद्धा वापर करू शकता किंवा मग तुपाचासुद्धा वापर करू शकता, म्हणजे ही रेसिपी अजून जास्त पौष्टिक होईल. तर बघा, अगदी थोडं थोडं असं बटर यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. बटर घातल्यानंतर गॅसची फ्लेम तुम्हाला बंद करायची आहे, नाहीतर मग जे बटर आहे ना ते अगदी खाली लगेच करपू शकतं, जळू शकतं. आणि शक्यतो आप्पेपात्र हे लवकर तापलं जातं, त्यामुळे गॅसची फ्लेम इथे तुम्ही बंद केली तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने हलवून मी सगळीकडे हे बटर लावून घेतलेलं आहे. आता ज्या आपल्या बटरच्या स्लाईस आहेत ना त्यासुद्धा तुम्ही इथे बघा, सुरुवातीला आपण जेव्हा कट केल्या त्या धुतलेल्या तेव्हा ह्या स्लाईस किती जास्त कडक होत्या, पण जर आपण तूप आणि जे मीठ लावलं ना त्यामुळे ह्या स्लाईस अगदी नरम पडलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने या स्लाईस लागणार आहेत त्याच पद्धतीने या स्लाईस तयार झालेल्या आहेत बघा. जर तुम्ही तूप किंवा मीठ लावलं नाही ना तर स्लाईस यामध्ये आप्पेपात्रामध्ये व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे तूप आणि मीठ नक्कीच आवर्जून लावा. तर बघा, अगदी हाताने अशा पद्धतीने आपल्याला एक एक स्लाईस आप्पेपात्रामध्ये ठेवून घ्यायची आहे. एक बटाटा जर तुम्ही कापला ना तर आरामात एक ते दोन आप्पेपात्र तयार होतील ह्या स्लाईसचे. तर इथे बघा, आता सगळे आप्पेपात्रामध्ये स्लाईस मी ठेवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा सगळ्या स्लाईस ठेवून घेतलेल्या आहेत आणि जर थोडेफार बटाट्याचे स्लाईस तुम्हाला वर वाटत असतील आलेले तर तुम्ही चमच्याने ते प्रेस करून घ्या. आता गॅस इथे आपल्याला चालू करायचा आहे. अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे, फास्ट वगैरे गॅस करू नका. आता एक एक चमचा जे आपण व्हेजिटेबल मिक्स करून ठेवलं होतं ना चीज वगैरे टाकून, ते आपण एक एक चमचा यामध्ये ठेवून घेऊया. तर बघा, आपण जर सुरुवातीला तूप आणि मीठ लावलं नसतं ना तर याचा असा खोलगटा खड्डा झाला नसता आणि यामध्ये आपले जे व्हेजिटेबल्स आहेत ना ते बसले नसते. त्यामुळे तूप आणि मीठ लावणं अगदी गरजेचं आहे, ते स्किप करू नका.
तुम्हाला जितका भाज्या यामध्ये ॲड करता येईल ना तितक्या तुम्ही यामध्ये भाज्या ॲड करू शकता. किंवा मग कॉर्न वगैरे असतील ना, तर आता कॉर्नचा सीझनसुद्धा आहे मक्याच्या कणसाचा, त्याचे उकडलेले दाणेसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे अप्रतिम अजून ही रेसिपी लागणार आहे. तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सुचवा, म्हणजे मी सुद्धा त्याला तेच नाव देईल. कारण की तुमच्या वेगवेगळ्या कमेंट्स वाचायला मलासुद्धा छान वाटतं, त्यामुळे नक्कीच अशाच वेगवेगळ्या कमेंट्स करत राहा. तर इथे बघा सगळ्या स्लाईसमध्ये मी हे जे बॅटर आहे ना, जे आपला मसाला तयार झालेला आहे ना, तो ठेवून घेतलेला आहे आणि अगदी भरपूर असा मसाला ठेवायचा आहे. आता यावरती थोडं थोडं आपल्याला चीज घालून घ्यायचं आहे. असा पौष्टिक जर पदार्थ मुलांना बनवून दिला ना तर ते नक्कीच आवडीने खातील. आपण नेहमी मार्केटमधून पिझ्झा बर्गर तर नक्कीच आणत असतो, पण घरच्या घरी असे पोटॅटो बाईट्स तुम्ही जर त्यांना करून दिला ना तर ते अगदी आवडीने खातील. ब्रेड वगैरे कधी कधी खाल्लेलं चांगलंसुद्धा नसतं किंवा मग जास्त प्रमाणात खाल्लं तर ते चांगलंसुद्धा नसतं शरीराला. तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने ब्रेडच्या ऐवजी जे बटाट्याचे स्लाईस आपण केलेले आहेत ना ते तुम्ही खाऊ घालू शकता आणि मुलेसुद्धा चीज पिझ्झा म्हणून हे अगदी आवडीने खातील. तर बघा वरच्या साईडनेसुद्धा चीज मी किसून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये आणि ते थोडं थोडं करून यावरती ठेवते. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे आपल्याला, अजिबातच स्लो वगैरे फास्ट वगैरे गॅस करायचा नाही आहे. तर बघा भरपूर असं चीज घालून घेतलेलं आहे. आता हे झाकण ठेवून आपल्याला एक तीन ते चार मिनटासाठी कंटिन्यू स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. बघा गॅस कुठेही फास्ट करू नका, नाहीतर मग जे आपले बटाट्याचे चकल्या आहेत ना त्या खाली करपतील, त्यामुळे गॅस अगदी स्लो ठेवा. तर इथे पाहू शकता अजिबातच चिटकत वगैरे नाही, अगदी सहज असे हे बटाट्याचे बाईट्स आहेत ना ते निघले जातात ते. आता अशाच पद्धतीने सगळे मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे बघा दुसरीसुद्धा मी काढून घेतलेलं आहे आणि अगदी सहज असे निघालेले आहेत. तुम्ही याचा रंगसुद्धा पाहू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा पदार्थ आवडणार आहे, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. पावसाळ्यामध्ये तर किंवा थंडीमध्ये हा पदार्थ झालाच पाहिजे. खूप जास्त कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे आणि तितकाच हेल्दीसुद्धा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.